Hello, good morning. आज आपल्या नवीन विलॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही करणार आहोत पावभाजी. तर पावभाजीसाठी काय काय लागतं आहे बघा. पावभाजीसाठी लागतात बटाटे, बटाटे घेतले, बीट घेतले, गाजर, फ्लॉवर, कॅप्सिकम आणि हा आहे आमच्या शेतातला वाटाणा. सगळे इंग्रे इन्ग्रेडियंट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आम्ही बीट आणि गाजर किसून घेतलेलं आहे, का तर ते पटकन शिजावं यासाठी. आणि ह्याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकणार आहोत. आपण मसूरची डाळ पण थोडीशी टाकणार आहोत, कारण का तर मसूरच्या डाळीमुळे टेस्ट पण येते आणि पावभाजीला थिकनेस छान येतो. यासाठी मसूरची डाळ आम्ही थोडी वापरणार आहोत. हळद टाकली आहे थोडीशी, थोडंसं मिरची पावडर टाकणार आहोत आणि चवीसाठी मीठ. मिठामुळे भाज्या शिजतानाच त्या त्यांना छान टेस्ट उतरते, मग त्यामुळे पावभाजी छान टेस्टी बनते.
उतू नाही जावं म्हणून ते.
आणि त्याच्यातलं पाणी उतू जावं नाही म्हणून यासाठी आम्ही थोडंसं तेल वापरणार आहोत. मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ शिट्ट्या होण्यासाठी आम्ही कुकर लावलेला आहे. आता मसाल्याची तयारी करणार आहोत. तर मसाल्यासाठी त्याला काय काय वाटण लागतंय ते बघा. फक्त आलं लसूणची पेस्ट आणि चॉप केलेला कांदा आणि पावभाजी मसाला. कुकर आमचा पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर मस्त सगळं भाज्यांचा पूर्णपणे गाळ झालेला आहे. आम्ही स्मॅशरने ते पूर्ण असं स्मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता फोडणीची तयारी करणार आहोत. आम्ही फोडणी केलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा कांदा घेतलेला आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे आलं लसूणची पेस्ट. आता टाकणार आहे पावभाजी मसाला. मिरची पावडर टाकणार आहोत. आधी ऑलरेडी टाकलेली आहे म्हणून आता थोडीच घेणार आहोत आम्ही. मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत.
आणि टमॅटोची प्युरी पण चांगली त्याच्यामध्ये मिक्स होऊन द्यायची आहे. पूर्ण टमॅटोचं फील आला पाहिजे त्यासाठी. मस्त बघा ग्रेव्ही एकदम छान रेड कलर आलेला आहे ग्रेव्हीला. हळूहळू बॅटर आम्ही थोडं थोडं करून या मसाल्यामध्ये घालणार आहोत. बघा आता पावभाजीला मस्त हळूहळू कलर येत आहे. पूर्ण मिक्स केलेली आहे आम्ही. मस्त रेड मरून कलर येत आहे. मीडियम फ्लेमवर त्याला छान उकळून द्यायचं आहे, त्यानंतर खायची आहे. आपल्याला बटर पण भाजीमध्ये टाकायचे आहे, आम्ही बटर टाकणार आहोत. बटरने एक छान फील येते भाजीची, खूप छान टेस्टी लागते. पाव बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत छान, एकदम मस्त क्रंची.